श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला 35वा सर्ग वाचूया. हनुमानाकडून आपले 5 सेनापती सेवकांसह आणि वाहनांसह मारले गेलेले ऐकून राजा रावणाने आपल्या समोरच बसलेल्या आपल्या पुत्राकडे अक्षय कुमाराकडे पाहिले. तो अक्षय कुमार युद्धात उद्धत आणि युद्धाची उत्कंठा असलेला म्हणून प्रसिद्ध होता. पित्याच्या केवळ दृष्टिक्षेपाने त्याला प्रेरणा मिळाली. मग तो प्रतापी वीर युद्धासाठी उत्साहपूर्वक उठला. त्याचे धनुष्य सुवर्णजडित चित्रांनी अंकित झालेले होते. ज्याप्रमाणे श्रेष्ठ ब्राह्मणांनी यज्ञशालेत हविष्याची आहुती दिल्यावर अग्निदेव प्रज्वलित होतो, त्याप्रमाणे तो वीर देखील सभेत उठून उभा राहिला. तो महापराक्रमी राक्षस शिरोमणी अक्ष प्रातःकालीन सूर्यासारख्या कांतिमान असलेल्या तसेच तापवलेल्या पक्क्या सोन्याच्या जाळ्यांनी मंडित झालेल्या रथावर आरूढ होऊन महाकपी हनुमानाकडे निघाला. तो रथ त्याला त्याच्या महान तपस्येचे फल म्हणून प्राप्त झालेला होता. त्याला तप्त जांबूनद सुवर्णाच्या जाळ्या जडविलेल्या होत्या. त्यावर ध्वजपताका फडफडत होती. त्याचा ध्वजदंड रत्नांनी विभूषित केलेला होता. त्याला मनाप्रमाणे वेगवान असलेले 8 घोडे उत्कृष्ट प्रकारे जुंपले होते. देव किंवा असुर कोणातही तो रथ नष्ट करण्याचे सामर्थ्य नव्हते. त्याची गती अनिर्बंध आणि मुक्त होती. विजेसारखा उजळलेला तो रथ आकाशातही संचार करू शकणारा होता. तो रथ सर्व प्रकारच्या सामग्रीने सुसज्ज झालेला होता. त्यामध्ये भाते ठेवलेले होते. 8 तलवारी बांधून ठेवल्यामुळे तो आणखीनच सुंदर दिसत होता. योग्य ठिकाणी त्या रथात शक्ती आणि तोमर इत्यादी शस्त्रास्त्रे योग्य क्रमाने ठेवलेली होती. चंद्रसूर्याप्रमाणे दीप्तिमान असलेल्या, सोन्याच्या दोरीने बद्ध असलेल्या आणि युद्धाच्या सर्व उपकरणांनी सुशोभित असलेल्या त्या सूर्यतुल्य तेजस्वी रथात बसून दैवतुल्य पराक्रमी अक्षयकुमार राजमहालातून बाहेर पडला. घोडे, हत्ती आणि मोठमोठे रथ यांच्या भयंकर आवाजाने पर्वतांसह पृथ्वी आणि आकाश दुमदुमून टाकीत तो अत्यंत विशाल सेना बरोबर घेऊन वाटिकेच्या द्वाराशी बसलेल्या शक्तिशाली वीर वानर हनुमानापाशी जाऊन पोहोचला. सिंहाप्रमाणे भयंकर नेत्र असलेल्या अक्षाने तेथे पोहोचल्यावर अत्यंत गर्विष्ठ दृष्टीने हनुमानाकडे पाहिले. त्यावेळी लोकसंहाराच्या वेळी प्रज्वलित झालेल्या प्रलयाग्नीप्रमाणे स्थिर असलेला हनुमानही विस्मयचकित होऊन संभ्रमात पडल्यासारखा झाला.
त्या महात्मा कपिश्रेष्ठाच्या वेगाचा, शत्रूंशी युद्ध करताना प्रकट होणाऱ्या त्याच्या पराक्रमाचा आणि आपल्या बलाचा एकत्रितपणे विचार करून तो महाबली रावणकुमार प्रलयकालाच्या सूर्याप्रमाणे वृद्धिंगत होऊ लागला. हनुमानाच्या पराक्रमावर दृष्टिक्षेप टाकल्यावर तोही क्रुद्ध झाला. मग स्थिरतापूर्वक रणभूमीवर स्थित होऊन त्याने एकाग्रचित्ताने तीन तीक्ष्ण बाण सोडले आणि रणदुर्जय हनुमानाला युद्धाची पहिली सलामी दिली. त्यानंतर हातात धनुष्यबाण घेतलेल्या अक्षाने पुन्हा हनुमानाकडे पाहिले तेव्हा त्याला हे जाणवले की याने खेद आणि थकवा यावर विजय मिळवलेला आहे. हा शत्रूंना पराजित करण्याची योग्यता बाळगून आहे आणि युद्धासाठी त्याच्या मनात ओतप्रोत उत्साह भरलेला आहे. म्हणूनच हा गर्वोन्मत्त दिसतो. गळ्यात सुवर्णनिष्क, बाहूमध्ये बाजूबंद आणि कानात मनोहर कुंडले धारण केलेला तो शीघ्रपराक्रमी रावणकुमार हनुमानापाशी आला. त्या क्षणी त्या दोन वीरात जी टक्कर झाली तिला तुलनाच नव्हती. त्यांचे युद्ध देवांच्या आणि असुरांच्या देखील मनात भीती निर्माण करणारे होते. कपिश्रेष्ठ हनुमानाचा आणि अक्षयकुमाराचा तो संग्राम पाहून भूतलावरचे सगळे प्राणी चित्कारले. सूर्याचा ताप कमी झाला, वायूची गती अडखळली, पर्वत हलू लागले, आकाशात भयंकर गडगडाट होऊ लागला आणि समुद्रात भीषण वादळ उसळले. अक्षयकुमार नेमबाजी करण्यात, धनुष्याला बाण जोडण्यात आणि तो लक्ष्याच्या दिशेने सोडण्यात कुशल होता. त्या वीराने विषधर सापांप्रमाणे भयंकर, सुवर्णमय पंखांनी युक्त सुंदर अग्रभागांचे तसेच पत्रयुक्त असलेले तीन बाण हनुमानाच्या मस्तकाच्या दिशेने सोडले. त्या तीनही बाणांनी एकदमच हनुमानाच्या मस्तकावर इजा केली. त्यामुळे रक्ताची धार वाहू लागली. तो रक्ताने न्हावून निघाला आणि त्याचे डोळे फिरू लागले. त्यावेळी बाणरूपी किरणांनी युक्त झाल्यामुळे तो नवोदित अंशुमाली आदित्य नारायणाप्रमाणे शोभू लागला. त्यानंतर वानरराजाचा श्रेष्ठ मंत्री असलेला हनुमान हर्षोत्फुल्ल झाला. राक्षसराज रावणाच्या राजकुमाराला अक्षाला अतिविचित्र उत्तम आयुधांनी तसेच अद्भुत धनुष्यांनी सज्ज झालेले पाहून त्याचा उत्साह वाढला आणि युद्धोत्कंठ होऊन तो आपले शरीर वाढवू लागला. हनुमानाचा क्रोध अत्यंत वाढलेला होता. तो बलपराक्रमाने संपन्न असा वीर होता. मंदराचलाच्या शिखरावर प्रकाशित होणाऱ्या सूर्यदेवाप्रमाणे तो आपल्या नेत्रातून प्रकट होणाऱ्या अग्निमय किरणांनी त्यावेळी सेना आणि वाहनांसह उपस्थित असलेल्या राजकुमार अक्षाला भाजून काढू लागला. तेव्हा ज्याप्रमाणे ढग श्रेष्ठ पर्वतावर जलाचा वर्षाव करतो, त्याप्रमाणे युद्धस्थळी आपल्या शरासनरूपी इंद्रधनुष्याने युक्त असलेला तो राक्षसरूपी मेघ बाणवर्षी होऊन कपिश्रेष्ठ हनुमानरूपी पर्वतावर अत्यंत वेगाने बाणांचा वर्षाव करू लागला. रणभूमीवर अक्षकुमाराचा पराक्रम मोठा प्रचंड दिसत होता. त्याचे तेज, बल, पराक्रम आणि बाण सगळेच वाढत गेलेले होते. युद्धस्थळी त्याच्याकडे दृष्टिक्षेप करून हनुमानाने हर्षोत्साहाने मेघाप्रमाणे भयानक गर्जना केली. समरांगणावर बळाच्या गर्वाने मत्त झालेल्या अक्षकुमाराला त्याची गर्जना ऐकून अत्यंत क्रोध आला. त्याचे डोळे रक्ताळले. त्याच्या लहान वयाला साजेशा अज्ञानामुळे तो अनुपम पराक्रमी हनुमानाशी दोन हात करण्यासाठी पुढे सरसावला. जणू एखाद्या हत्तीने गवताने झाकून ठेवलेल्या विशाल कूपाकडे आगेकूच करावी तसेच त्याचे ते कृत्य होते. त्याच्या बलपूर्वक सोडलेल्या बाणांनी विद्ध होऊन हनुमानाने त्वरेने उत्साहभरीत होऊन आकाशाला विदीर्ण करून टाकणाऱ्या मेघगर्जनेसारखी गंभीर स्वरात गर्जना केली. त्यावेळी दोन्ही भुजा आणि जांघा यांच्या सतत हालचालीमुळे तो मोठा भयंकर दिसत होता. त्याला आकाशात उसळी घेताना पाहून रथीमध्ये श्रेष्ठ असलेला आणि रथारूढ झालेला तो बलवान प्रतापी तसेच राक्षस शिरोमणी असलेला वीर अक्ष बाणांचा वर्षाव करीत त्याचा पाठलाग करू लागला. त्यावेळी जणू एखादा मेघ एखाद्या पर्वतावर गारांचा आणि दगडांचा वर्षाव करतो आहे असे भासत होते. त्या युद्धस्थळी मनोवत वेग असलेला वीर हनुमान भयंकर पराक्रम प्रकट करू लागला. तो अक्षकुमाराचे ते बाण व्यर्थ करीत वायूच्या पथावर संचार करू लागला आणि दोन बाणांच्या मधून हवेच्या झुळकीप्रमाणे निघून जाऊ लागला. अक्षकुमार हातात धनुष्य घेऊन युद्धाला सन्मुख होऊन नाना प्रकारच्या उत्तम बाणांनी आकाश आच्छादित करून टाकीत होता. पवनकुमार हनुमानाने अत्यंत आदरभावाच्या दृष्टीने त्याच्याकडे पाहिले आणि तो मनोमन विचार करीत पडल्यासारखा झाला. इतक्यात महामना वीर अक्षकुमाराने आपल्या बाणांद्वारे कपिश्रेष्ठ हनुमानाच्या दोन्ही भुजांच्या मध्यभागी असलेल्या वक्षप्रदेशी गहन आघात केला. तो महाबाहू वानरवीर समयोचित कर्तव्य विशेषत्वाने जाणत होता, म्हणून तो रणक्षेत्रावरील तो आघात सहन करू शकला. सिंहनिनाद करीत असलेला तो वानरवीर मग अक्षाच्या पराक्रमाविषयी पुढीलप्रमाणे विचार करू लागला. हा महाबली अक्षकुमार बालसूर्याप्रमाणे तेजस्वी आहे आणि बालवय असूनही हा मोठ्या प्रमाण महान कर्म करीत आहे.
युद्धासंबंधी सर्व कर्मात कुशल असल्यामुळं अद्भुत शोभलेला हा वीर इथं मारून टाकावा अशी इच्छा मनात निर्माण होत नाही. हा महामनस्वी राक्षसकुमार बलपराक्रमाच्या दृष्टीने महान आहे. हा युद्धात सावधान असंच एकाग्रचित्त आहे. शत्रूचा वेग सहन करण्यास हा समर्थ आहे. आपल्या कर्मगुणांच्या उत्कृष्टपणामुळं हा नाग, यक्ष आणि मुनी यांच्या प्रशंसेसही पात्र ठरेल यात शंका नाही. पराक्रम आणि उत्साहानं त्याचं मन संपन्न झालं आहे. हा युद्धाच्या मिशानं माझ्यासमोर उभा ठाकलेला बालक माझ्याकडंच रोखून पाहत आहे. शीघ्रतापूर्वक युद्ध करणाऱ्या या वीराचा पराक्रम देव आणि असुर यांच्या हृदयांना देखील कंपित करू शकेल. परंतु जर याची उपेक्षा केली तर हा युद्धात मला पराभूत केल्याशिवाय राहणार नाही. कारण संग्रामात याच्या पराक्रमाला धार चढत चाललेली आहे. तेव्हा आता याला यमसदनास पाठवणंच योग्य असं मला वाटतं. पसरत जाणाऱ्या आगीची उपेक्षा करणं कधीही शहाणपणाचं ठरत नाही. अशा प्रकारे शत्रूच्या वेगाचा साकल्याने विचार करून त्याच्या प्रतिकाराच्या दृष्टीने हनुमानाने आपले कर्तव्य आखले. मग बलपराक्रमाने संपन्न असलेल्या हनुमानाने त्यावेळी आपला वेग आणखी वाढविला आणि शत्रूला मारून टाकण्याचा विचार केला. त्यानंतर आकाशात संचार करणाऱ्या वीर वानर पवनकुमाराने थापडा मारून अक्षकुमाराचे आठही उत्तम घोडे खाली कोसळविले. ते विशाल घोडे भार सहन करण्याचे सामर्थ्य असलेले आणि नाना प्रकारचे युद्ध पवित्रे बदलण्याच्या कलेत प्रशिक्षित होते. पवनकुमाराने अक्षकुमाराचा तो विशाल रथही जमीनदोस्त केला. त्याने हातानेच तोडफोड करून त्या रथाची बैठक तोडून टाकली आणि रथजोड उलटून टाकले. घोडे तर आधीच मृत झालेले होते. आता तो महान रथही आकाशातून पृथ्वीवर कोसळला. त्यावेळी महारथी अक्षकुमार धनुष्य आणि तलवार घेऊन रथ सोडून अंतरिक्षातच उडू लागला. याप्रमाणे एखादा उग्र शक्तीने संपन्न असलेला महर्षी योग मार्गाने शरीर त्यागून स्वर्गलोकीच्या दिशेने जाऊ लागावा, त्याप्रमाणे तो अक्ष अंतरिक्षाच्या दिशेने निघाला. तेव्हा वायूप्रमाणे वेग आणि पराक्रम असलेल्या कपिवर हनुमानाने पक्षीराज गरुड, वायू तसेच सिद्धींनी सेवन केलेल्या योग मार्गावर संचार करीत त्या राक्षसापाशी पोहोचून क्रमाने त्याचे दोन्ही पाय घट्टपणाने पकडून ठेवले. मग आपल्या पित्याप्रमाणे वायुदेवाप्रमाणेच पराक्रमी असलेल्या वानर शिरोमणी हनुमानाने ज्याप्रमाणे गरुड मोठमोठ्या सर्पांना गरगर फिरवितो, त्याप्रमाणे त्याला हजारो वेळा गरगर फिरवून त्या युद्धभूमीवर आपटले. खाली पडताच त्याच्या भुजा, जंघा कंबर आणि छाती या भागांचे तुकडे तुकडे झाले. रक्ताचा पाट वाहू लागला. शरीराच्या हाडांचा चक्काचूर झाला. डोळे बाहेर पडून लोंबू लागले. सांध्यांच्या ठिकाणी जोडलेली हाडे विलग झाली आणि नसानाड्यांची बंधने शिथिल झाली. अशा प्रकारे तो राक्षस पवनकुमार हनुमानाच्या हातून मारला गेला. अक्षकुमाराला पृथ्वीवर आपटून महाकपी हनुमानाने राक्षसराज रावणाच्या हृदयात अत्यंत मोठे भय उत्पन्न केले. तो मारला गेल्यावर नक्षत्रमंडलात संचार करणाऱ्या महर्षी, यक्ष, नाग, भूते आणि इंद्रासह देव यांनी तेथे एकत्र जमून विस्मयपूर्वक हनुमानाचे दर्शन घेतले. युद्धात इंद्रपुत्र जयंताप्रमाणे पराक्रमी असलेल्या रक्तवर्णी डोळ्यांच्या अक्षकुमाराला यमगृही धाडून वीरवर हनुमान पुन्हा वाटिकेच्या द्वारापाशी पोहोचला. त्यावेळी तो प्रजेच्या संहारासाठी उद्युक्त झालेल्या काळाप्रमाणे भासत होता. ते 35वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 36वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.